पाहू शकता की काकडीसाठी ह्या तार तारकाठी उभी केली आहे. तर ही तारकाठी उभी करण्याची पद्धत बघा, अशी कैची तयार केली आहे इकडून, अशी तयार कैची तयार केली या बाजूला, इकडे ही तार आहे, इथं मेख ठोकली, मेकाच्या साह्याने अशी कैची उभी केली आणि तार उभी केली. तर त्या बाजूलाही तसंच करणार आहोत, त्या टोकालाही. तर ही तुम्ही बघू शकता आयडिया अशी. ह्याचा फायदा असा, ह्या काठीचा फायदा असा की जी तुम्ही दुसरी पद्धत वापरता काठीसाठी की मेख ठोकण्याची, म्हणजे काठी ठोकण्याची, त्यात होतं काय की ती जो कळक आहे तो दरवर्षी कुजत जातो आणि आपला तोटा होतो. तर ह्याच्यात काय होतं, दोन काट्या जात्यात पण असं उभं राहतं, हे जमिनीच्या खाली जात नाही, वरच्या वर उभं राहतं आणि ताण ही बरोबर निघतो ओढल्यामुळे. तिरकं बघा तुम्ही बघू शकता, तिरकं ठेवलं आहे त्यामुळे ताण निघतोय. त्यामुळे फाय फायदा काय होतोय, किती पण वजनदार पीक घ्या, आम्ही ही पद्धत सगळ्याला वापरतोय, टमाट्याला वापरतोय, काकडीला वापरतोय, दोडका, मिरची, ढबळी मिरची, परत लांबडी वांगी, बिटी वांगी, सगळ्याला ही पद्धत चालती आणि इफेक्टिव्ह पद्धत आहे ही, तुम्हीही करू शकता. भले दोन कळक लागतात पण ते कळक दरवर्षी कुजच नाही खाल्लं, हाय असा राहतोय. धन्यवाद.